सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंपासारखी घडामोड घडली आहे, कारण थेट ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सत्ताधारी मंत्र्यांवर केलेले गंभीर आरोप आणि त्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे दाखल केलेली लेखी मागणी. आता गेले काही दिवस अनेक मंत्र्यांच्या बेजबाबदार वर्तनामुळे विधिमंडळाच्या पावित्र्याला मोठा धक्का बसलाय आणि त्यामुळे ठाकरे गटाने थेट राज्यपालांकडे जाऊन अशा मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची जोरदार मागणी केली. आता यामध्ये हनी ट्रॅप प्रकरण, डान्स बार, गँगवॉर, मारहाणीचे प्रकार आणि विधिमंडळातील गैरवर्तन यांचा थेट उल्लेख आहे. आता काय आहे हे सगळं प्रकरण, याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या काही दिवसात सत्ताधारी मंत्र्यांचे अत्यंत बेजबाबदार वर्तन सुरू आहे. यामुळे विधिमंडळाच्या पावित्र्याला धक्का लागतोय. त्यामुळे अशा बेजबाबदार मंत्र्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा अशी मागणी करत शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे केली आहे. आता राजभवन येथे शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मंत्र्यांची यादीच जाहीर केली. आता त्यांनी असंही सांगितलं की हनी ट्रॅप प्रकरणाशी संबंधित असलेल्या लोकांची चौकशी झाली पाहिजे. प्रफुल्ल लोढा याला अटक झाली आहे आणि त्याच्याकडून आणखी अनेक महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे, पण त्याच्या जीविताला धोका निर्माण होऊ नये यासाठी सरकारने त्याची सुरक्षितता सुनिश्चित केली पाहिजे. यापेक्षाही मोठा गौप्यस्फोट त्यांनी केलाय तो म्हणजे की राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावर डान्स बार असल्याचा. आता त्यांनी असंही म्हटलंय की त्या डान्स बारवर तीन वेळा रेड पडल्यात, मग अशा व्यक्तीला गृहराज्यमंत्री पदावर राहण्याचा काय अधिकार आहे? आता याच संदर्भात त्यांनी स्वर्गीय आर आर पाटलांची आठवण करून दिली आणि त्यांनी असंही म्हटलंय की त्यांनी महाराष्ट्रात डान्स बार बंद करण्यासाठी मोठा लढा दिला होता, पण आज त्यांच्याच जागी बसलेले मंत्री त्यांच्या आईच्या नावावर डान्स बार चालवतात, हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं दुर्दैवच आहे. आता सुषमा अंधारे यांनी आणखी एका वादग्रस्त मुद्द्यावर भाष्य केलं की माणिकराव कोकाटे यांचं विधान आणि त्यांचं रमी खेळणं, आता हे सगळं विधिमंडळाच्या शिस्तीला आणि पावित्र्यतेला बाधा पोचणार आहे. तसेच हॉटेल विट्समधील व्यवहार, करोडो रुपयांचे व्यवहार आणि सातत्याने वादग्रस्त विधान करणारे मंत्री संजय शिरसाट यांच्यावरही कारवाईची मागणी त्यांनी केली. अनिल परब यांनी यासंबंधी कागदपत्र आणि काही हनी ट्रॅप प्रकरणाशी संबंधित पुरावे राज्यपालांना सादर केल्याची माहिती सुषमा अंधारे यांनी दिली.
आता याच पार्श्वभूमीवर त्यांनी एक यादी सादर केली की योगेश कदम, गिरीश महाजन, संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, नितेश राणे, संदीपान भुमरे या सहा मंत्र्यांच्या राजीनाम्याची त्यांनी अधिकृत मागणी केली आहे. संजय गायकवाड यांचं मारहाणीचं प्रकरण, विधिमंडळातील झालेलं गँगवॉर यामुळे विधिमंडळाची प्रतिष्ठा धोक्यात आली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी त्यांची भूमिका होती. राज्यपालांनी या सर्व बाबींची गंभीर दखल घेतली असून माझंही कर्तव्य आहे की महाराष्ट्राची गरिमा राखावी असं त्यांनी म्हटलं. आता यावरून हे स्पष्ट होतंय की ही केवळ राजकीय मागणी नाहीये, तर महाराष्ट्राच्या संस्थात्मक सन्मानाशी जोडलेला प्रश्न आहे. आता याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम यांची पाठराखण करताना घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हटलं. आता यावर टीका करताना सुषमा अंधारे असं म्हणाल्या की आपला तो बबड्या असतो आणि बबड्याच्या बाबाला वाटतं की आपला बबड्या वाचला पाहिजे. तर त्यांनी थेट रामदास कदम आणि योगेश कदम या दोघांवर निशाणा साधलाय आणि म्हटलं की बबड्या आणि बबड्याचा बाबा जसे वागत आहेत त्यामुळे या दोघांची गच्छंती होणं गरजेचं आहे. त्यांनी हेही स्पष्ट केलं की स्वर्गीय आर आर पाटील यांनी ज्या मूल्यांवर राजकारण केलं त्याची आजही सत्ता माती करते. अशा मंत्र्यांनी जर पदाचा गैरवापर करत विधिमंडळाची प्रतिष्ठा घालवण्याचं काम केलं तर त्यांच्यावर कारवाई न होणं ही सरकारची गंभीर चूक ठरेल. सुषमा अंधारे आणि ठाकरे गटाचा हा आवाज केवळ राजकीय टीका नाहीये, तर राज्याच्या सुशीतेच्या लढ्याचं रूप आहे. पुढील काही दिवसात या मागण्यांवर सरकार आणि मुख्यमंत्र्यांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.